रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारने अकरा वर्षे पूर्ण केल्याबद्दल करंजाडे येथे अकरा ठिकाणी मन की बात हा कार्यक्रम माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांनी एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी करंजाडे येथे राबवून या कार्यक्रमाचे माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बादली, जे एम म्हात्रे यांनी त्यांचे कौतुक केले.
साहेब, आपण आलात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यासाठी खूप खूप आभार. बोलले आहेत नंदूजी सोलंकी, जे आपले रायगड जिल्ह्याचे I T प्रमुख आहेत.
की जय. विश्वगौरव माननीय पंतप्रधान मोदीजी यांचं आज एकशे तेवीसवं मन की बात हे संबोधन आज पूर्ण देशभरात प्रसारण होत होतं. त्या दृष्टीने समर्पित देशाला अकरावी सेवा जी मोदीजींनी केली, त्या संदर्भात आम्ही आज मन की बात हे अकरा ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे ते सोसायटी असतील, रहिवासी, त्यानंतर मंडळं असतील, अशा विविध ठिकाणी आम्ही अकरा जागी मन की बात याचं थेट प्र प्रसारण हे केलेलं आहे. खरोखर सांगायला अभिमान वाटतो की मोदीजींनी देशासाठी जी सेवा त्यांनी केलेली आहे किंवा जे करत आहेत, त्यांचं ज्या ज्या विविध योजना आहेत किंवा जे कार्य आहे ते मन की बातच्या माध्यमातून आपण बघतोय. प्रत्येक क्षेत्रात, शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, तिकडे अगदी संरक्षण विषय असेल, ज्या ज्या काही योजना मोदीजींनी आज इकडे प्रत्यक्ष अंमलात आणलेल्या आहेत त्या शेवटच्या घटकावर कशा पोचता येतील, पोचवता येतील, त्यासाठी आम्ही सगळे हे त्या ह्याच्या माध्यमातून पुढे आम्ही जातो. तर मग आज देशाला एक नवीन दिशा किंवा नवीन एक विकास तर होतोयच, पण त्याबद्दल देशावर आपण जे नावलौकिक आज आपण आजोबा जे बघतोय, खरोखर मोदीजींनी आज देशाने जे काय केलं आहे ते अमूल्य आहे, अतुल्य आहे, कुठे त्याची तुलना करू शकत नाही. म्हणून आज मन की बातच्या माध्यमातून विविध घटकांशी संवाद साधत असताना आज जे जे काही घटक आहेत त्यांना ह्या गोष्टीची माहीत नसते. म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आम्ही ह्या माध्यमातून एकच विषय जाणीवपूर्वक आपण ज्या घटकावर पोचायला पाहिजे व त्याविषयी माहिती द्यायला पाहिजे, त्यासाठी हा उपक्रम राबवला आहे. जनजागृती करणं हे महत्त्वाचं आहे. योजना कुठल्या स्वरूपाच्या आणि कशा स्वरूपाच्या आहेत ह्या सांगणं महत्त्वाचं आहे. मग त्या आरोग्यविषय असतील, कुठल्या असतील, तर त्या शेवटच्या घटकावर कशा पोहोचता येतात. मोदीजींनी हाच मंत्र दिला, आपल्याला अगदी शेवटच्या घटकापर्यंत जोपर्यंत आपल्या योजना जात नाही तोपर्यंत आपल्याला त्या ज्या माणसाला ज्याची जो पीडित असेल, शोषित असेल, वंचित असेल, त्या घटकावर पोचायचं आहे आणि त्याला त्याचं काम करायचं. म्हणून ह्या महत्त्वाचं आपण सारे जर एकत्र आहोत आणि जे सगळे सन्माननीय आज जे जे ज्या लोकांनी म्हणजे मी कार्यकर्त्यांनी किंवा सामाजिक क्षेत्रात जे काम करतात त्यांनी ज्या आज भाग घेतला आहे आणि मन की बातच्या अनुषंगाने ज्यांनी ज्यांनी हे आज जे श्रवण केलेलं आहे त्याचा कसं अंमलात आणता येईल आणि आपल्या समाजाला कसं पुढे लाभ घेता येईल या संदर्भात सगळे आपण आश्वस्त आहोत की सगळे आपण ते घेणारच आहोत. त्याबद्दल आज सगळ्यांचे पुन्हा एकदा विशेष करून मी सोलंकीजीचे मनापासून आभार व्यक्त करतोय की त्यांनी हा ही हा उपक्रम राबवण्यासाठी आम्हाला प्रेरित केला. आम्ही सगळे भाजपचे कार्यकर्ते, आज भाजपाचे सर्व सर्व माणूस असेल, म्हणजे सामान्य कार्यकर्ते असेल किंवा पदाधिकारी असेल, त्या सगळ्यांनी इथे येऊन सगळ्यांनी हा हातभार लावलेला आणि हा कार्यक्रम यशस्वी केला आहे. सगळ्यांचे मनपूर्वक पुन्हा एकदा आभार व्यक्त करतोय आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे.
सन्माननीय या ग्रामपंचायतीचे माजी सरपंच रामेश्वर आंग्रे, भारतीय जनता पार्टीचे वर्ग वर्ग विभागीय युवा नेतृत्व मंगूभाई नाईक, माजी सरपंच बलराम म्हात्रे साहेब, नाथाबाई अरोरा, उपस्थित व्यासपीठ जमलेले, आज आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वात गेली अकरा वर्ष जो सर्वसामान्य जनतेच्या पर्यंत विकासाची गंगा वाहत आहे आणि अकरा वर्षात जो काम चालू आहे त्या का कामाची काहीतरी रूपरेषा आपल्याला प्रत्येकाला समजावी या दृष्टिकोनातून जी मन की बात कार्यक्रम आयोजित करण्यात येतो आणि तो कार्यक्रम आज सन्माननीय माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांनी अकरा ठिकाणी, म्हणजे अकरा वर्ष पूर्ण झाली म्हणून अकरा ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला, ही त्यांची कार्य काम करण्याची जी पद्धत, ही पद्धत मी आज नाही तर आम्ही एकदम जुनं मित्र, कारण शेतकरी कामगार पक्ष आम्ही एकत्र असताना एकत्र काम करीत होतो. मी पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीमध्ये आलो, नंतर आज म्हणजे दोन युवा भाव मित्रांची एकत्र संघटना ही तुटू नये हा उद्दिष्ट मनात ठेवून आज आम्ही एकत्र आलो. आज मला त्या गोष्टीचा आनंद वाटतो आणि आनंद या गोष्टीचा वाटतो का भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर आल्या आल्या पहिल्यांदाच हा कार्यक्रम त्यांनी आयोजित करण्यात आला. म्हणजे एक व्यक्तीला, नेत्याला जी सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याची जी पद्धत, जी इच्छा जी मनात असते आणि ती ती इच्छा तो मते मनात न ठेवता प्रत्येक कार्यकर्त्यांना कशी पोहोचवता येईल. विकास गंगा जी देशाची, जी राज्याचे मुख्यमंत्री ज्या ज्या योजना आणतील त्या त्या योजना आपल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत कशा पोहोचवता येतील हा त्यांचा जो उद्दिष्ट आहे. हा.